माजी मंत्री तथा विद्यमान आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत येथे राजमाता जिजाऊ ग्रामविकास प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 12 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजता कर्जत येथील फाळके पेट्रोल पंपाच्या शेजारी करण्यात आले असून या कार्यक्रमाची सुरू असलेल्या तयारीची पाहणी आज कर्जत येथील भाजपाचे नेते प्रवीणदादा घुले पाटील यांच्यासह राजमाता प्रतिष्ठानचे अध्यक्ष व प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळाचे अध्यक्ष महेश तनपुरे, राजू बागवान, अमोल भगत, अमोल कदम, गणेश वाळुंजकर आदींसह अनेकांनी जाऊन केले व यावेळी या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहणार असून कर्जत व कर्जत परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या प्रेक्षकांसाठी विविध बक्षिसे ठेवण्यात आली असून आंबेजळगावचे सरपंच विलास निकत यांच्या वतीने स्कूटी, वॉशिंग मशीन, फ्रीज हे बक्षिसे दिले जाणार आहेत. तर विनोद दळवी यांच्या वतीने 20 पैठणी व महेंद्र आप्पा धांडे यांच्या वतीने 20 नथी यांचे वाटप केले जाणार आहे. तरी नागरिकांनी याचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन प्रवीणदादा घुले पाटील यांनी केले आहे.
श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पावनभूमीमध्ये कर्जतला 12 तारखेला आदरणीय माजी मंत्री राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होम मिनिस्टर व डान्सचा सांस्कृतिक कार्यक्रम कर्जत शहरामध्ये ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या आघाडीच्या अभिनेत्री मानसी नाईक, रुपाली भोसले, प्रियदर्शन जाधव हे उपस्थित राहून आपल्या सगळ्यांचं मनोरंजन करणार आहेत. या कार्यक्रमाच्या आयोजक राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय महिलांना उत्साह देणारा आणि महिलांसाठी अतिशय चांगले बक्षीस असणारा कर्जत शहरात आणि तालुक्यात पहिलाच कार्यक्रम या निमित्तानं होतोय. त्याच्यासाठी पहिलं बक्षीस स्कूटी ठेवलेली आहे, दुसरं बक्षीस फ्रीज आहे आणि दुसरं बक्षीस या ठिकाणी वॉशिंग मशीन आहे. अशा पद्धतीचे बक्षीस हे मोठ्या प्रमाणात असतानाच 20 पैठणी आणि 20 सोन्याच्या नथ या निमित्तानं बक्षिसाच्या स्वरूपात आमच्या माता भगिनींना, महिलांना मिळणार आहेत. हे सगळं करत असताना याला सहकार्य करणारे विलासआप्पा निकत, महेंद्र आप्पा दांडे, विजूबाप्पू मोरे, अमोल भगत आणि आयोजक या ठिकाणी मित्रमंडळाचे अध्यक्ष महेशदादा तनपुरे या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आमंत्रित करत असताना आपण सर्वांनीच या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यावा. बक्षिसाच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या पद्धतीची चालना या निमित्तानं आमच्या माता भगिनींना स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आहेत. आपणास उपस्थित सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी या मित्रमंडळातर्फे विनंती करतो रवींद्रदादा घुले मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण सर्वांनीच या ठिकाणी या कार्यक्रमाला यावं अशा पैसा आपल्या सगळ्यांना मनापासून आमंत्रित करतो आणि सर्वच कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचा आपण लाभ सर्वांनी घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती.
हाय, नमस्कार. मी मानसी नाईक. मी येते सद्गुरू गोडद महाराज यांच्या पावनभूमीत कर्जत जामखेड तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय माननीय श्री आमदार राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होम मिनिस्टर व डान्सचा धमाका या कार्यक्रमासाठी. स्थळ आहे कर्जतला फाळके पेट्रोल पंपा शेजारी. दिनांक 12/1/2024, वेळ आहे संध्याकाळी 6 वाजता. आयोजक आहेत राजमाता जिजाऊ ग्रामविकास प्रतिष्ठान कर्जत. निमंत्रक आहेत महेशदादा तनपुरे, विलास अप्पा निकत, विजय बापू मोरे, महेंद्र अप्पा धांडे, अमोल भाऊ भगत. या सर्वांचे मनापासून आभार. मग मी येते, येत आहे ना भेटायला? See you then. Lots of love. M.
नमस्कार, मी प्रियदर्शन जाधव. मी येत आहे सद्गुरू गोदड महाराज यांच्या पावनभूमीत कर्जत जामखेड तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार श्री राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त. कार्यक्रम आहे होम मिनिस्टरचा व डान्स धमाक्याचा. त्यामुळे या कार्यक्रमासाठी नक्की या कर्जतला फाळके पेट्रोल पंपा शेजारी. वेळ आहे संध्याकाळी 6 वाजता आणि तारीख आहे 12 जानेवारी 2024, शुक्रवार आहे. नक्की या, भरघोस संख्येने या, या कार्यक्रमाचा आनंद लुटा. आम्ही तुमची वाट पाहत आहोत. जरूर या, भरपूर मजा करू आणि साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. आयोजक आहेत राजमाता जिजाऊ ग्रामविकास प्रतिष्ठान कर्जत. निमंत्रक आहेत महेशदादा तनपुरे, विलास अप्पा निकत, विजय बापू मोरे, महेंद्र अप्पा धांडे, अमोल भाऊ भगत. सगळ्यांचे मनापासून आभार. नक्की या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रुपाली भोसले. येत्या 12 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता मी येते कर्जतला फाळके पेट्रोल पंपा शेजारी. सद्गुरू गोदड महाराज यांच्या पावनभूमीत कर्जत जामखेड तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय माननीय श्री आमदार प्रा. राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होम मिनिस्टर व डान्सचा धमाका हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याचे आयोजक आहेत राजमाता जिजाऊ ग्रामविकास प्रतिष्ठान कर्जत. या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत महेशदादा तनपुरे, विलास अप्पा निकत, विजय बापू मोरे, महेंद्र अप्पा धांडे, अमोल भाऊ भगत. या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तर मग भेटूया 12 जानेवारीला कर्जतला फाळके पेट्रोल पंपा शेजारी आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. धन्यवाद.
AB न्यूजसाठी Ashish Bora, कर्जत.